नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मला मध्यंतरी खूप जास्त कमेंट्स येत होत्या की ह्या मशीनच्या रिलेटेड, की ह्या मशीनवरती एखादी डिझाईन बनवायची असेल तर कशी बनवायची किंवा ह्याचे जे यूज आहे, जे फंक्शन आहेत ते तर ते कसे यूज करायचे किंवा एखादं अक्षर तुम्हाला लिहायचं तुमच्या नावाचं पहिलं अक्षर वगैरे तर कसं लिहायचं, अशा खूप सारे कमेंट्स येत होत्या. पण त्यानंतर मला तो व्हिडिओ ते शूट करणं जमलं नाही किंवा ते करणं, कारण की कामामध्ये आपण इतकं बिझी होऊन जातो की पुढचं पेंडिंग काम कंप्लीट करायचं सोडून ते करावंसं वाटत नाही. तर बघू शकता, मी तुम्हाला व्यवस्थित अगदी दाखवणार आहे, अगदी स्टेप बाय स्टेप व्यवस्थित तुम्हाला मी इथं समजावून सांगणार आहे की कशा ह्याच्या तुम्ही यूज करू शकता किंवा कसं नाही करू शकत, हे सगळं व्यवस्थित समजावून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि ज्याच्याकडे अशी मशीन आहे किंवा लेटेस्ट ज्या अशा इलेक्ट्रॉनिकच्या मशीन आहेत ना इलेक्ट्रिक, त्या तुमच्याकडे असेल मशीन तर तुम्ही हा व्हिडिओ बघितलाच पाहिजे, जेणेकरून कधीतरी आपल्याला त्याचा यूज होऊ शकतो. तर कसं करायचं आहे ते मी सांगते तुम्हाला. बघा, अशी मशीन जरी तुमच्याकडे असेल तर इथे ना नंबर वाईज लिहिलेलं असतं, 1 number, 2 number, 3 number, 4 number, 5 number, 6 number, 7 number, 8 number, 9, 10. 10 accessories किंवा 10 फंक्शन याच्यामध्ये आहेत. त्यातले यूज काय काय करायचं असतं, जर तुम्ही हे पहिलं जे आहे खूपच पॅक शिलाई किंवा खूप छोटी शिलाई पाहिजे असेल तरी पहिली वापरायची आहे. ह्या दुसरी थोडी मोठी म्हणजे रेग्युलरची आपली जी शिलाई असते ती 2 वरती, आणि जसं आपण रफ शिलाई, जसं की आपल्याला आता हात शिलाई करायची आहे म्हणून तिथं आपण रफ शिलाई करतो आणि खोलतो नंतर, त्यासाठी 3 नंबरची शिलाई वापरायची आहे. खूपच छोटा पिको फॉल हवा असेल तर 4 नंबरची, मग थोडा मोठा पिको फॉल हवा असेल तर 5 नंबरची आणि रेग्युलर पिको फॉलसाठी 6 नंबरची इथे यूज करायची आहे. आणि 7 पासून पुढे मग इथे डिझाईन सुरू होतात, म्हणजे 7, 8, 9, 10 ह्या 4 तुम्हाला डिझाईन त्यांनी दिलेल्या आहे. जसं की डिझाईन तुम्हाला करायचं असेल कपड्यावरती किंवा तुम्ही 2 नंबरची आपली रेग्युलरची शिलाई वापरून सुद्धा डिझाईन करू शकता. आता ते कसं तुम्हाला सांगते, पिवळ्या कलरची किंवा कलरमध्ये एक लेस भेटते जे की खूप पतली असते, म्हणजे रुंदीला साधारणतः ती एवढीशी असेल, थोडीशी लहान, दोऱ्यापेक्षा आपल्या मोठी असते, आपण पतली असते, जे की बॉबिनमध्ये पटकन शिरली जाते. ती लेस तुम्ही बघितली असेल तर चांगलंच आहे, नसेल बघितली तर तुम्ही ज्यावेळी मशीनचं सामान आणण्यासाठी जाल शॉपमध्ये एखाद्या, तिथे तुम्ही विचारा की अशी लेस भेटते का, तर तिथे ती लेस भेटत असते. तर बघा, तर यातलं कुठलं कसं कसं फंक्शन वापरायचं आहे ते मी सांगते. तर 7, 8, 9, 10 हे तुम्हाला डिझाईनसाठी वापरायचं असतं. तर ज्यावेळी तुम्हाला 9, 10 नंबरची डिझाईन वापरायची असेल त्यावेळी तुम्हाला हे रोलर फिरवून 10वरती ठेवावं लागतं. 9 नंबरची डिझाईन वापरायची असेल तर 9 नंबरवरती हे रोलर फिरवायचं. 8 नंबरची वापरायची असेल तर 8 नंबरवरती. तर अशा प्रकारे फिरवत राहायचं असतं.
आणि इकडं ज्या ती दोन डिझाईन एक्स्ट्राच्या तुम्हाला इथं दिसत असतील या साईडला, तर हे बटनसाठी आहे. 1 नंबरवरती घेतल्या बटनचं इकडचं लूप तयार होतं, 2मध्ये, 4मध्ये मधलं आणि 3मध्ये साईडचं. असं तुम्हाला इथं बटनसुद्धा ह्या मशीनवरती लावू शकता असं याच्यामध्ये दिलेलं आहे. किंवा मी स्वतः लावते, मी सुद्धा बटन शिवायचा बटनाचा माझ्याकडे ब्लाऊज आला तर मी बटनचे लूप ह्याच्यामधूनच बनवत असते. तर आता स्टेप बाय स्टेप मी सगळ्या डिझाईन्स तुम्हाला कशा शिवायचं किंवा कसं व्यवस्थित करायचं ते मी सांगते आता तुम्हाला, त्यामुळे व्यवस्थित लक्ष देऊन नक्कीच बघा.
तर बघा, सगळ्यात पहिलं मी 10 नंबरची डिझाईन जी आहे ती कशी चालते ते दाखवते. 10 नंबरच्या डिझाईनसाठी बरोबर ब्ल्यू टिकवरती 10 नंबर आला पाहिजे. त्यानंतर बघा, मी चालवलेली आहे 10 नंबरची डिझाईन. तर तुम्ही बघू शकता कशी आलेली आहे 10 नंबरची डिझाईन. तर थोडी मोठी वाटते, 10 नंबरची थोडी मोठी आहे, 9 नंबर त्याच्यापेक्षा कमी. तर आता 9 नंबरची दाखवते की 9 नंबर कसा दिसतो. तर बघू शकता 9 नंबरची शिलाई त्याच्यापेक्षा छोटी आणि अपोजिट आहे. अगोदरची जी होती ती पलीकडच्या साईडला पडत होती, अलीकडची जी आहे 9 नंबरची ती अलीकडच्या साईडला पडते. त्यानंतर 8 नंबरची बघा, 8 नंबरची आणि 9 नंबरच्या मध्ये थोडासा फरक आहे. 9 नंबरच्या मध्ये 3 लेस आहेत आणि 8 नंबरच्या मध्ये 2 आहेत, बघू शकता, पण सेम आहे, थोडासा चेंज आहे, मोठी छोटी असा आहे. त्यानंतर 7 नंबरची बघा, 7 नंबरची झिगझॅग टाईप आहे, एकदम झिगझॅग टाईप, तीसुद्धा खूप छान दिसते, अतिउत्तम दिसते जर काही नाव वगैरे टाकायचं असेल ना तर. तर आता मी तुम्हाला एक वर्ड म्हणजे अक्षर लिहून दाखवते. तर मी के इथं लिहिलं आणि जे के लिहिलेलं आहे ड्रॉ केले खडूने, त्याच्यावरून मला जी आवडते डिझाईन त्या डिझाईन मी इथं लिहिते. तर मी नॉर्मल झिगझॅग डिझाईन असते ती वापरलेली आहे इथे. त्यानंतर अजून एक अक्षर मी तुम्हाला लिहून दाखवते, जे की दुसरं मोठी, सगळ्यात मोठी जे आपण 10 नंबर वापरलं ना त्यातून आता मी दुसरं अक्षर इथे तुम्हाला लिहून दाखवते. तर बघा, पहिल्यांदा मी एकदा अपोजिट पुन्हा उलटं, जेणेकरून एकामेकासमोर त्याचे झिगझॅगचे पॉईंट आले पाहिजेत, ह्या हिशोबाने मी इथं करत आहे व्यवस्थित एकदम. का टाईम तर मी सांगेल की तुम्हाला 1-2 मिनिटसुद्धा लागत नाही, खूप फास्ट चालतात. ह्या मोठ्या टिपा आहेत त्यामुळे खूप फास्ट मशीन या टिपांवरती चालते आणि वेळ तर बिलकुल पण जात नाही. तर बघू शकता अशा प्रकारे मी दोन्ही नावं इथं लिहून घेतलेली आहेत, दोन्ही अक्षर. आता हे जरा मी तुम्हाला दिसायसाठी मोठं घेतलेलं आहे, पण तुम्हाला एखादा लोगो काढायचा असेल तर तुम्हाला तो लोगो जसाच्या तसा खडूने मार्किंग करून मग त्या लोगोवरनी तुम्हाला शिलाई फिरवायची आहे. खूप छान दिसतं. तुम्ही खूप जणांच्या शर्टवरती, टी शर्टवरती तसे लोगो बघता ना, ते सुद्धा असेच केलेले असतात. तर त्यानंतर आता मी तुम्हाला एक डिझाईन करून दाखवते बाहीवरती की आपण कशी नॉर्मल, तर साधा जो पीस असतो ना प्लेन, त्यावरती अशा डिझाईन्स अपोजिट, थोडंसं साडीच्या कलरचा ब्लाऊज जर वेगळ्या कलरचा असेल आणि साडीच्या कलरमध्ये एखादा धागा निवडायचा आणि त्यातूनच अशी डिझाईन करायची जी आवडते ती. तर मी मध्ये 10 नंबरची वापरले, बाजूने सिंपल जी आपली शिलाई असते ना साधी, ती शिलाई वापरलेली आहे, बघू शकता लेससाठी. आणि आता मी इथं स्लीव्जला डिझाईन करणार आहे. तर स्लीव्हच्या डिझाईनसाठी मी 9 नंबरची इथं वापरत आहे. बघा फिरवून मी मला जशा तर सॉरी 10 नंबरची वापरत आहे, आधी मी 9 नंबरची वापरली होती. ही मोठी शिलाई आहे ती 10 नंबरची आहे. तर बघा मला जसे फ्लावर आवडते, जसं की क्रिसमस ट्री टाईप मी इथं डिझाईन बनवते. इथं आपण खूप वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स बनवू शकतो आणि तुम्हाला दिसत असेल, दिसायलासुद्धा खूप भारी दिसतंय. आणि काय आपल्याला रेनबो धागासुद्धा भेटतो, रेनबो धागा वापरला तर अतिउत्तम, खूप छान दिसतं. आणि ही डिझाईन प्लेन कपड्यावरती करायचा प्रयत्न करायचा, प्लेन जर असेल ना तर त्यावरती खूप छान दिसते. आणि मी जसं सांगितलं की छोटी लेस पण तुम्ही इथं वापरू शकता, की छोट्या लेसमुळे सुद्धा खूप छान अट्रॅक्टिव्ह डिझाईन दिसते. खूप मुलींच्या मी बघते की त्या लेसने सुद्धा डिझाईन्स तयार करतात, तर तेही अशाच प्रकारे आपण करू शकतो. तर खूप जणांच्या मशीनवरती असे फंक्शन्स असतात आणि खालच्या साईडला असं थोडंसं दुमडायचं, पलटी करायचं बस.
तर बघा अगदी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगितलं की कसं तुम्ही याच्यावरती डिझाईन किंवा लेटर बनवू शकता. जसं की मी इथं तुम्हाला बघा दाखवलेलं आहे की एखादं तुम्हाला लेटर बनवायचं असेल तर ते अशा प्रकारे, आता हे तुम्हाला उलटं दिसत असेल सो फ्रंट कॅमेऱ्यामुळे, तर अशा प्रकारे तुम्ही लेटर बनवू शकता. एखाद्याला इथं नाजूकसं लेटर हवं असतं, जर तो प्लेन ड्रेस असेल तर त्यावेळी तुम्ही तिथं ते लेटर बनवून देऊ शकता. तुम्ही एक्स्ट्राचे पैसे तुम्ही त्याच्या कस्टमरकडून घेऊ शकता. आता तुम्ही रेग्युलरचा जो धागा आहे तो यूज केला तरी चालतो, किंवा ह्याच्यापेक्षा थोडा मोठा धागा भेटतो, जिथं आपण मशीनचं सगळं सगळं सामान भेटतं तिथंच साधा तो धागा भेटतो, थोडा मोठा असतो, त्या धाग्याने सुद्धा अगदी छान दिसतं. आणि लेससुद्धा वापरू शकता तुम्ही, एकदम नाजूक जी लेस असती ती बॉबिनमध्ये भरून वरच्या साईडला नॉर्मल आपला रेग्युलरचा धागा लावायचा असतो आणि बॉबिनमध्ये जी लेस असते ती लेस बॉबिनमध्ये भरायची असती आणि त्यामुळे सुद्धा तुम्ही खूप छान अशी बनवू शकता डिझाईन. बघा इथं दोन प्रकारच्या मी इथं लेटर दाखवलेले आहेत तुम्हाला की कसं करू शकता. आणि डिझाईनसुद्धा तुम्ही बघा, वरती तुम्हाला डिझाईन दिसत असतील, किती अट्रॅक्टिव्ह आणि मस्त डिझाईन दिसत आहेत. आणि ह्या डिझाईन तुम्ही समजा प्लेन ड्रेस आहे आणि खालच्या लेसला म्हणजे इथं ज्यावेळी आपली कड असते बघा इथे इथली, इथून जरी पूर्ण गोल राऊंडला तुम्ही हे एखादी दुसरा धागा यूज करून जर डिझाईन बनवली कॉम्बिनेशनमध्ये, जसं की दुपट्टा ज्या कलरचा असेल वगैरे त्या कलरची, खूप छान दिसतं दिसायला. मी सुद्धा असं करत असते. तर बघा स्लीव्जवरती मी तुम्हाला एकदम नॉर्मल अशी डिझाईन एक तयार करून दाखवली. आता हे फोल्ड करायचं खालच्या साईडनी, आपली इथं स्लीव्ज तयार होईल. आता मी तुम्हाला लावून दाखवते की कशी दिसेल जर ही स्लीव्ज आपण घातली तर. तर बघू शकता अशा प्रकारे ही स्लीव्ज दिसेल. ती लाईन दिसतात त्या खडूच्या मार्किंग केलेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला थोडंसं वेगळं दिसत असेल. तर आता बघू शकता खूप म्हणजे खूप छान दिसतं हे जर तुम्ही डिझाईन यूज केली तर. बघा भरपूर लोक करतात अशा डिझाईन्स यूज करून, भरपूर लोक जास्तीचे पैसे कमवत असतात. पण तुम्हाला कस्टमरला सांगता आलं पाहिजे की अशी अशी डिझाईनसुद्धा आपण बनवू शकतो. कस्टमरला तुम्ही तसं सजेस्ट करता आलं पाहिजे.
तर बघा, खूप मस्त अशी तर मी स्लीवची डिझाईन बनवून तयार केलेली आहे, खूप छान. तुम्ही तर कोणतीही वापरू शकता नॉर्मली. आणि खालच्या साईडला सुद्धा इथं थोडीशी लेस सारखं केलेलं आहे बघा. नुसतं फक्त हे खालचं जरी केलं तरी खूप छान दिसतं. आणि ज्या म्हाताऱ्या बायकांचे ब्लाऊज असतात तुम्ही बघता त्याच्यावरती सुद्धा असं वर्क केलेलं असतं. जर प्लेन ब्लाऊज असला आणि तुम्ही त्या विचारलं की अशी डिझाईन मी करून देऊ का, तर त्या नक्कीच हो म्हणणार, कारण की त्या लोकांना तशा डिझाईन्स फार आवडतात. जसं की तुम्ही बघितलं असेल असे धाग्याचं वर्क असतं त्यांच्या ह्याच्यावरती. जर तुम्हाला डबल धागा वापरायचा असेल, आता ही एक धागा आपण शिलाई एक धाग्याने वापरलेला आहे, तर तुम्ही ते डबल धागासुद्धा वापरू शकता. आता तुम्ही म्हणाले तर डबल धागा कसा, तर सुईमध्ये दोन धागे ओवायचे असतात आपल्याला आणि डबल धागा वापरून आपण छानशी डबल डिझाईन तयार करू शकतो. डबल धागा वापरला तर हे जाड डिझाईन दिसेल, खूप मस्त दिसेल. नक्कीच ट्राय केलं पाहिजे अशा प्लेन कपड्यावरती. बाकीच्यांना नाही पण स्वतःच्या तरी ब्लाऊजवरती किंवा ड्रेसवरती किंवा लहान मुलांच्या ड्रेसवरती पण खूप मस्त दिसतं. तर बघा, हे अशा प्रकारे इथं मी स्लीव्ज पूर्ण तयार करून तुम्हाला दाखवलेली आहे. आणि डिझाईन बनवण्यासाठी टाईम तर बिलकुल लागत नाही, अगदी 2-3 मिनिटाचं काम आहे. खूप फास्ट मशीन चालली की झालं तुमचं पटपट होऊन जातं. काय सरळ तर लाईन द्यायची होती, एवढं काही नव्हतं. आता फक्त तुम्ही याच्यामध्ये लेस वापरा, लेसने फार मस्त दिसेल. जर डिझाईन असेल वापरायची, प्लेन शिलाई वापरा. ज्यावेळी तुम्ही लेस वापरेल ना त्यावेळेस प्लेन शिलाई मारायची आणि अशीच तुम्ही इथं लेस लावून घ्यायची. तुमच्या आरी वर्कसुद्धा कमी पडेल, फिकं पडेल त्याच्यासमोर, अशी ती डिझाईन तुमची दिसेल. तर मी सुद्धा केली डिझाईन तशी, तर मी तुम्हाला शेअर नक्कीच करेल, पण अजून मी तसं काही केलेलं नाही आहे किंवा मी तर नवीन आहे, तुम्हाला जसं की माहीत आहे माझा कोणता क्लासही झाला नाही, त्यामुळे मला थोडंसं पुढचं करण्यासाठी थोडी भीती वाटते किंवा मी आधी स्वतः करून बघते मला जमते का तरच मी शेअर करत असते, असं करत असते. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथं दाखवलेलं आहे. कसा वाटला हा व्हिडिओ, युजफुल आहे का नाही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुमच्या ज्या मशीनवरती असे फंक्शन असतील तर ते तुम्ही यूज करायला शिका, फक्त बसवण्यासाठी नाही आहेत. आपण काय करतो, रेग्युलर शिलाई करतो आणि झालं, बाकीचे जे फंक्शन आहेत त्याचा आपण यूजच करत नाही बिलकुलसुद्धा. आता बटन वगैरे बटन आपण लावायचं असेल तर बटन होल आपण याच्यामध्ये बनवू शकतो, तर मग हाताने बटन होल कशाला बनवत बसायचं ना. त्यामुळे तर माझ्याकडून तुम्हाला जर बटन होल कसे तयार करायचे हा व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला बटन होल अगदी परफेक्ट असे कसे करायचे ते शिकवते किंवा सांगते. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye.